उरण तालुक्यातील नागरिक पाण्याच्या समस्येला रोज सामोरं जात असतानाच दुसरीकडे बेकायदेशीर धाबे, पार्किंग आणि गोदामांना बेसुमार पाणीपुरवठा होत असल्याचं धक्कादायक वास्तव सध्या समोर आलंय. आणि ह्याचा शोध घेत असतानाच नवराज्यच्या टीमला उरणला जोडणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार ब वर एक मोठा गैरप्रकार उघडकीस आलाय. पोलखोल झाल्यानुसार हे बेकायदेशीर व्यावसायिक चक्क जे एन पी टी बंदराच्या पाण्याच्या पाईपलाईनला टॅप मारून सर्रास पाणी चोरी करतायत. काही ठिकाणी पाईपलाईन फोडूनही थेट पाईप जोडण्यात आलेत आणि ही चोरी दिवसाढवळ्या नागरिकांच्या डोळ्यांसमोर सुरू आहे. नागरिकांना थेंबा थेंबासाठी झगडावं लागत असतानाच ह्या पाणी चोरांवरती कुठलीही कारवाई न होणं हे अधिक संशयास्पद आहे.
मे महिन्याच्या अखेरीस ते जुलै महिन्याच्या पंधरा दिवसापर्यंत पाण्याचं नियोजन हे महत्त्वाचं असतं. नागरिकांना पाणी पिण्यासाठी कपात केली जाते, नागरिकांसाठी मुबलक असं पाणी मिळत नाही. मात्र आपण जर उरणच्या दुसरी बाजू जर बघितली तर या ठिकाणी सर्रासपणे पाणी चोरून वापरले जाते. रोजचं लाखो लिटरचं पाणी हे चोरून वापरलं जाते. आपण आता जे उभे आहोत, माझ्या मागे जे हे दिसतंय हे एक आहे, हा ब्रिज आहे, एक साकव आहे. सीबर्ड आणि I T L कंपनीच्या मधला हा एन एच फोर बीचा साकव आहे. सर्व्हिस रोडच्या खा सर्व्हिस रोडला असणारा जो साकव आहे त्या साकवाखाली आपण उभा आहोत आणि या ठिकाणी असंख्य पाईप दिसतात या ठिकाणी पडलेले, या साकवाखालून पाईप गेलेले आहेत. हे सगळे पाईप जे आहेत हे सगळे पाईप या ठिकाणी एन एच फोर बीला असणारे अनधिकृत जे धाबे आहेत, पार्किंग आहेत किंवा इतर व्यवसाय आहेत, ह्या व्यवसायांना गेलेले हे पाईपलाईन आहेत. आणि कशासाठी ही पाईपलाईन गेलेले आहेत ते आपण ह्या ठिकाणी बघू शकता. हे जे आहेत हे पाईपलाईन ह्या ठिकाणी टॅप लावलेले आहे. ही जे एन पी टीला जाणारी पाण्याची पाईपलाईन आहे आणि या ठिकाणी हे टॅप लावून असंख्य पाईपलाईनद्वारे लाखो लिटर पाणी या ठिकाणी चोरी केले जाते. अक्षरशः लाखो लिटर पाणी हे नागरिकांच्या तोंडचं पळवलं जात आहे. जे एन पी टी मध्ये जाणारी ही पाईपलाईन आहे आणि ह्या पाईपलाईनच्या माध्यमातून हे जे अन अनधिकृतरित्या बसलेले ढाबे असतील, पार्किंग असेल किंवा इतर व्यवसाय असतील, या व्यवसायांना अशा प्रकारे हे पाण्याची चोरी केली जाते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे याकडे संपूर्णपणे अधिकारी वर्ग उघड्या डोळ्यांनी पाहत आहेत, तर त्यांचे अधिकारी वर्गांचे या या गोष्टीकडे दुर्लक्ष होत आहे, तर त्यांचे कुठे लागेबांधे आहेत का हा प्रश्न आता मोठा होत आहे. आणि त्याचमुळे ह्या अधिकाऱ्यांच्या साटेलोट साटेलोटे असण्या असल्या कारणाने ही पाईपलाईन चोरी होते असा आरोप होत होता आणि आता हे या माध्यमातून सिद्ध होते. नुसतंच जर आपण ही पाईपलाईन नुसती ही बघितली नाही तर हा जो साकव बघितला तर या साकवाचा जो क्षेत्र आहे फार मोठं क्षेत्र आहे, मोठा साकव आहे आणि त्या त्याखालून येणाऱ्या ह्या असंख्य पाईपलाईन आहेत या इथे दिसतात.
आपल्याला या ज्या पाईपलाईन दिसतात, या सगळ्या पाईपलाईन ज्या आहेत या एम I J N P डीच्या पाईपलाईनमध्ये, जे एन पी डीला जो पाणी पुरवठा होतो त्या पाईपलाईनमधून हे पाणी चोरी करणाऱ्या या पाईपलाईन आहेत. आपण पा- अ, हे पाईपलाईन बघितल्यानंतरच आपल्या लक्षात येईल, अ- अगदी शेकडो मीटर अगदी शेकडो मीटर या पाईपलाईन या ठिकाणून टॅप मारून, चोरीच्या मार्गाने टॅप मारून शेकडो मीटर या पाईपलाईन आपल्या धाब्यापर्यंत, आपल्या पार्किंगपर्यंत, आपल्या व्यवसायापर्यंत नेऊन ही पाणी चोरी केली जाते. फुकट हे व्यावसायिक, हे धाबेवाले पाणी वापरतायत आणि नागरिकांना मुबलक पाणी हवंय ते मिळत नाही आहे. नागरिकांच्या नशिबी येते ती पाणी कपात आणि खराब पाणी. त्यामुळे हे असे जे चोरी करणारे, पाणी चोरी करणारे जे आहेत त्यांच्यावरती कुठेतरी टाच बसावी आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांवरती कारवाई व्हावी ही आता उरणकर मागणी करत आहे.